नमस्कार, मी सुप्रीत कदम, म्हणजेच झी मराठीवरच्या सावळ्याची जणू सावली या मालिकेतला नील. मुंबई पोलिसांचा राजा, वर्ली पोलीस कॅम्प सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा आपल्या बाप्पाचे 76वे वर्ष मोठ्या जल्लोषात आणि धूमधडाक्यात साजरे करणार आहेत. संपूर्ण मुंबईचे रक्षण करणारे मुंबई पोलिसांचा हा मानाचा व नवसाला पावणारा गणपती मुंबई पोलिसांचा राजा या नावाने प्रसिद्ध आहे. जवळपास 2500 पोलीस कुटुंबीय वास्तव्य असलेल्या या मुंबईतील सर्वात मोठ्या वसाहतीत हा बाप्पा आरूढ होणार आहे. बरं, ह्याचे आगमन लक्षात ठेवा, रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. चला तर सगळे जाऊया मुंबईची अहोरात्र सेवा करणाऱ्या पोलिसांच्या या बाप्पाच्या आगमनाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.